तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील शेतकऱ्याला पोलीस असल्याचे सांगून तुमच्या मुलाविरुद्ध पोलीस ठाण्यात छेडछाडीचा गुन्हा दाखल आहे, तुमच्या मुलाला घेऊन जायला आलो आहे, प्रकरण मिटवायचे असेल तर पन्नास हजार द्या अशी मागणी तोतया पोलिसांनी केल्याची घटना उघडकीस आली असून तोतया पोलिसांवर नळदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी रहीम इस्माईल सय्यद वय चोपन्न राहणार अक्कलकोट रोड नळदुर्ग यांनी नळदुर्ग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जुनेद हबीबुद्दीन चंदा राहणार सोलापूर आणि मुनीर रियाज रंगरेज राहणार कुंभारी दक्षिण सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या तोतया पोलिसांची नावे आहेत. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास फिर्यादीच्या नळदुर्ग येथील शेतात घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी रहीम इस्माईल सय्यद व त्यांचा मुलगा ताजुद्दीन सय्यद शेतात पत्रा शेडचे काम करीत असताना वरील दोन्ही आरोपी त्यांच्या शेतात आले व आम्ही जेलरोड पोलीस ठाणे येथून आलो असून त्यातील जुनेद चंदा या व्यक्तीने पोलीस असल्याचे सांगितले व मोबाईलवरती फिर्यादीचा बादशाह नवाज सय्यद याचा फोटो दाखविला व दुसरा आरोपी मुनीर रंगरेज यांच्या भाचीला रमजान महिन्यात तुमच्या भाच्याने छेडछाड केली आहे, त्याच्यावर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे, आम्ही त्याला घेऊन जाण्यासाठी आलो आहोत, तो कोठे आहे असे म्हणाले. यातील आरोपी जुनेद शेख यांनी हे प्रकरण मिटवायचे असेल तर पन्नास हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केल्यानंतर फिर्यादीने त्यांना ओळखपत्र मागितले. त्यावेळेस वरील आरोपी उडवा उडवीचे उत्तरे देऊ लागली. त्यावेळेस फिर्यादी रहीम इस्माईल सय्यद वरील आरोपींना म्हणाले, नळदुर्ग पोलीस ठाणे येथे चला, वरील प्रकरणाची चौकशी करूयात. पोलीस स्टेशनला आल्यानंतर कळाले की फिर्यादीच्या भाच्यावर कोणताच गुन्हा दाखल नाही व वरील दोन्ही आरोपी पोलीसही नाहीत, आरोपी आहेत. जुनेद अबिबुद्दीन चंदा राहणार सोलापूर आणि मुनीर रियाज रंगरेज राहणार कुंभारी दक्षिण सोलापूर यांनी खोटे बोलून पन्नास हजार रुपयांची खंडणीची मागणी करून तसेच भाच्याला घेऊन जाण्याची धमकी दिली असून वरील आरोपीवर योग्य ती कारवाई करावी असे फिर्यादीत नमूद आहे. याबाबतचा अधिक तपास नळदुर्ग पोलीस करत आहेत.